आणि आमच्या माता भगिनींना कुठेतरी बँकेमध्ये गेलं पाहिजे, पतसंस्थेमध्ये गेलं पाहिजे, आपलं अकाउंट असलं पाहिजे, अशी भावना आतापर्यंत सरकार आजपर्यंत कुठल्याही सरकारची त्या ठिकाणी नव्हती. कितीतरी सरकार येऊन गेले, परंतु कोणी सुद्धा महिलांचा अशा पद्धतीने विचार केला नाही. तो विचार देवाभाऊंनी केला. आणि ज्या आमच्या माता भगिनी ज्या आमच्या माता भगिनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात, अशा लाभार्थी महिलांसाठीची एक पतसंस्था आपण चिखलीमध्ये काढत आहोत. आणि त्या पतसंस्थेचं नाव आहे देवाभाऊ लाडकी पतसंस्था चिखली. आणि विशेष म्हणजे त्या पतसंस्थेचा अध्यक्ष, त्या पतसंस्थेचा संचालक, त्या पतसंस्थेचं संपूर्ण जी काही कार्यकारिणी आहे, जे काही पदाधिकारी आहेत, त्या सर्व महिला त्या ठिकाणी असणार आहेत. आणि या सगळ्या महिला त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या लाभार्थी सुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत. महाराष्ट्रातली आपली पहिली पतसंस्था त्या ठिकाणी चिखलीमध्ये आपण रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावरती त्या ठिकाणी सुरू करणार आहे.